नमस्कार, मयुरीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ही आहेत रताळीची पानं. तर रताळ्याच्या ह्या पानांपासून आज मस्त कुरकुरीत असे आपण भजी बनवणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं, मी ते साहित्य घेतले. मी पानं काढून झाडाची स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. इथे रताळीच्या पानांचा छान वेल असतो, तर मी वेलीवरून ही पानं काढून स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर इथे मीठ, लाल तिखट, हळद, ओवा आहे, बेसन आहे आणि पाणी. खूप कमी साहित्यामध्ये खूप सुंदर असे भजी तयार होतात बनून. तर आता काय करायचं आहे, थोडीशी पानं घ्यायची आहेत, एकत्र जुळवायची आणि छान अशी बारीक चिरून घ्यायची आहेत. तर आता मी पानं इथे चिरून घेते. जर तुम्ही मयुरीज किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर आता तुम्हाला ज्या साईजमध्ये पानं कट करून हवी असतील त्या साईजमध्ये कट करायची. बारीक चिरल्यावरती मिक्स करायला तसंच भजी सोडायला तेलामध्ये सुद्धा खूप सोपं जातं, म्हणून छान अशी बारीक चिरून घ्यायची पानं. आता इथे मी चिरून घेतलेत. अशाच पद्धतीने जी बाकीची पानं आहेत तीसुद्धा मी इथे चिरून घेणार आहे. आता पानं चिरून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी हळद घालते आहे अर्धा चमचाभर, त्यानंतर लाल तिखट घालते एक चमचाभर एवढं, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि ओवा. ओवा हा ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर घाला, मी इथे घालते. मला पूर्ण भज्यांमध्ये सगळ्या ओवा आवडतो त्याच्यामुळे ओवा घातला आहे थोडासा. आणि बेसन, बेसन जास्त नाही घालायचं आहे, पानं चिरल्यानंतर त्याची क्वांटिटी थोडी कमी होते, मग थोडं थोडं करत बेसन घालायचं, नाहीतर मग भज्यामध्ये बेसनचं प्रमाण जास्त होईल आणि मग पानांचं कमी, मग टेस्ट आपल्याला जास्त मिळणार नाही, म्हणून पानाच्या क्वांटिटीप्रमाणे आपल्याला बेसन ॲड करायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत छान असं घट्टसर मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. खूप पातळ नाही करायचं, नाहीतर मग तेलामध्ये भजी सुटले जातील. छान घट्टसर असं मिश्रण तयार करून घ्यायचं. तर इथे मी तेल गरम करत ठेवलं होतं, त्यामध्ये एक एक करून भजी इथे घालून घेते. सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं आणि मग घालताना स्लो हीटवरती आपल्याला भजी घालायचे आहेत आणि मग मीडियम हीटवरती छान खरपूस गोल्डन होईपर्यंत भजी तळून घ्यायचे आहेत. तर आता मी इथे सर्व भजी घालून घेते. सर्व भजी घालून झाल्याच्या नंतर मीडियम फ्लेमवरती छान अलटून पलटून हे भजी फ्राय करून घ्यायचे. खरपूस रंग आल्यावरती गरमागरम हे मस्त एवढे कुरकुरीत लागतात. पावसाळ्याचा सीझन सुरू आहे तर वेगवेगळ्या प्रकारचे भजी बनवायचे असतात, तर हे भजी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता इथे तुम्ही पाहू शकता पाच मिनिटानंतर काही सुंदर असा रंग आलेला आहे. तर आता इथे माझे भजी जे आहेत ते तयार झालेले आहेत, मी काढून घेणार आहे. मस्त मिरचीसोबत, सॉससोबत किंवा तुम्हाला आवडत्या चटणीसोबतसुद्धा हे भजी तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रताळीची पानं मिळाली तर भजी नक्की ट्राय करून पहा. निरोगी खा, निरोगी राहा.